तर यंदा मुंबईतील नालेसफाई योग्य प्रकारे झाली नाही, मुंबईकरांचा पैसा शिंदे यांनी लुटला असा आरोप, अशी टीका आमदार आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेवर केली आहे. पावसाळा काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे, त्यातच मुंबईतील अनेक गटारामध्ये अद्यापही घाण आहे, नालेसफाई झालेली नाही, त्यावर आदित्य ठाकरे यांनी हा सवाल उपस्थित केलाय. शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे.
सगळीकडे आपण एकच दृश्य पाहतोय, रस्त्याची कामं पूर्ण झालेली नाहीयेत, जी सेफ स्टेजला आणायला पाहिजेत ती कामं सेफ स्टेजला आणलेली नाहीयेत, नालेसफाईची देखील कामं आम्ही कुठेही राजकारण आणू नये आणि महापालिकेला काम करायची संधी मिळावी म्हणून जास्ती काही व्हिजिट्स केल्या नव्हत्या, पण हे जरी पाहिलं आपण एकंदर तरी आपल्याच माध्यमातून सगळ्यांना कळते की नालेसफाई देखील यावर्षी नीट झालेली नाही. चौकशी मला वाटतं महत्वाची ही व्हायला पाहिजे की गेल्या तीन वर्षामध्ये हे सगळं जे काही झालेलं आहे, मग मिठी नदी असेल, गाळ काढणं असेल, दहिसर पोईसर ओशिवारा हे सगळं किंवा आत्ता रस्ते, ह्याच्यात सखोल चौकशी मला वाटतं कोर्टाने केली पाहिजे. कारण महत्वाची गोष्ट ही आहे की गेल्या तीन वर्षामध्ये मुंबईचा पैसा हा एजन्सीनी लुटलेला आहे.